माहिती आहे, आजकालच्या मुली फोनवरून सारखं सांगतात आपल्या घरातल्या गोष्टी. माहिती आहे का आज काय केलं, ह्यांनी काय केलं, आज त्यांनी काय केलं. काय गरज नाही. आपल्या घरामध्ये जी प्रायव्हसी असते प्रायव्हसी ठेवायची असते. आपल्या घरातलं जे असतं ते तिकडं सांगायचं नसते आणि जे तिकडच्या गोष्टी असतात ते इकडं ठेवायचं नसतं, सांगायचं नसते. कानामध्ये ऐकायचं ना आपल्या हृदयामध्येच ठेवायचं असतं. हां, एवढंच ठेवायचं असतं. काही काही गोष्टी प्रायव्हसी असतात आपल्या सासरच्या, नसते सांगायच्या. आणि माहेरचे पण असतात ना, काही काही गोष्टी सांगायच्या नसतात, आपल्यापर्यंतच ठेवायच्या असतात. खरंच खूप मुली अशा आहेत की जवळपास सग सर्वच घरातलं सांगत बसतात. माझा नवरा असा केला, माझी सासू, माझी जाऊ, दीर, नणंद असे केले.